नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी लाखात एक आमचा दादा ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. तर लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे, कारण सूर्या दादाच्या तुळजाने अचानक मालिका सोडली. तर तिने अचानक मालिका का सोडली याचा खुलासा तिने स्वतः केलेला आहे. दिशा परदेशी सांगते, तुळजा ही भूमिका साकारताना खूप मजा आली, कारण जशी तुळजा निंबाळकर आहे तशी खऱ्या आयुष्यात दिशा परदेशी अजिबात नाहीये. तुळजा ही भूमिका साकारताना दिशाची एक वेगळी बाजू प्रेक्षकांना दाखवता आली, पण आता इथून पुढे मी तुळजाची भूमिका साकारणार नाहीये. तुळजा या पात्रातून शिकण्यासारखं बऱ्याच गोष्टी होत्या ज्या मी कायम लक्षात ठेवणार आहे. सर्वांना प्रश्न पडला असेल की मी ही मालिका का सोडते, तर मी म्हणेन आरोग्याच्या पलीकडे काहीही नाही आणि प्रकृतीच्या कारणामुळेच मला मनात नसूनही हा निर्णय घ्यावा लागत आहे. लाखात एक आमचा दादा या मालिकेला मी निरोप देत आहे. मी खूप प्रयत्न केला यातून बाहेर पडण्याचा, पण डॉक्टरांचा सल्ला आहे की मला आरामाची गरज आहे, असं दिशा म्हणाली. तर दिशा ही स्वतःच्या प्रकृतीच्या कारणामुळे मालिका सोडत असल्याचं तिने सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्यांना लाखात एक आमचा दादा ही मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.